गावचे सर्व महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, नगरपालिकेचे आपले तरुण तडफदार, सगळ्यात जास्त शिकलेले, MSc B.Ed झालेले आपले तरुण उमेदवार सौरभ विजय तायडे, प्रभागातील सर्व महाविकास आघाडीचे वंचित त्याच्या पदाधिकाऱ्यांना फोन केला, वरती केला, खाली केला, त्याने एका मिनिटाने घेऊन आम्हाला पाठिंबा दिला. देत असताना किंचित सुद्धा वेळ न लावता त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला. याचं कारण काय करायचे हे सिंदखेडराजाच्या लोकांनी ठरवून टाकलेलं, ठरवून टाकलेलं आहे. कोणाची थंडी करायची, कोणाची हौस पुरी करायची. कारण इतके वर्ष झाले, 7.5 वर्ष झाले नगरपालिका. छगनदादा तो मुद्दा आज विसरले की नगरपालिका ज्यांच्या ताब्यात आहे त्याला 7.5 वर्ष झाले. आपल्याकडे म्हणतात का की साडेसाती साठी करायचा की आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अहो तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला कामाला लावलं, उपमुख्यमंत्र्याला कामाला लावलं, मंत्र्याला कामाला लावलं. काय ताकद आहे तुमची नगरपालिकेत काम करणाऱ्या लोकांची? वाडा वाडात मुख्यमंत्री फिरतो, वाडा वाडात उपमुख्यमंत्री फिरतात, म्हणून तुम्हाला मुजरा करायचा आहे. एवढी ताकद, एवढा मुख्यमंत्री फिरताना याच्यामध्ये कधी पाहिलं का? उपमुख्य दोन दोन उपमुख्यमंत्र्यांना कधी पाहिलं का? पहिल्यांदा होऊन राहिलंय की सगळेच्या सगळे फिरून राहिले. महायुतीमध्ये हे सरकारी पक्षामध्ये लोक एकमेक फिरतायत आणि फिरता फिरता एकमेकावर टीका करून राहिलेले. ते विसरून गेले की आपण एकाच मंत्रिमंडळात आहे म्हणून. कोणी म्हणतात की 2 तारखेपर्यंत ही युती आमची वरची, 2 तारखेनंतर पाहू. कोणी असं म्हणतंय, कोणी तसं म्हणतंय. अरे एकमेकाच मंत्रिमंडळात काम करता आणि एकमेकावर टीका करून राहिले. तुम्ही तुमचे झाले नाही, यांचे का होताल? तुम्ही आमदारच नाही झाले एकमेकाचे, तुमचे कधी होणार होते? हे तुमचे नाही तर कोणाचे नाहीये. आणि म्हणून भविष्यामध्ये आपल्याला ही नगरपालिकेची निवडणूक जिद्दीने लढायची आहे. लढून राहिलो आपण, 2 दिवस राहिले आता.
सगळ्या समाजाचे लोक आपण उमेदवारी दिली, सगळ्या समाजाच्या माणसाला आपण पुढे आणण्याचा प्रयत्न केला. तळागाळातल्या माणसाला सुद्धा इथं आपण समोर आणून आणवलंय. नगरपालिका आपण देऊ शकत नव्हतो. काही लोक आमचे नाराज झाले, तर त्यांना मी सांगतो, बाबांना अजून 2 दिवस वेळ आहे. विनाकारण या चाटा मारणाऱ्या लोकांच्या मागे जाऊ नका, अजिबात जाऊ नका. या चाट मारण्याच्या लोकांच्या मागे न जाता विकास करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे तुम्ही उभे राहा. विकास करण्याच्या पाठीमागे ही वेळ त्या ठिकाणी. एक आठवण आली म्हणून सांगतो छगन दादा, एक वर्ष झालं विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपल्या शहरातला एक नेता मला 5 वेळ भेटला. 5 वेळेस मला तो नेता भेटला. कुठं लग्नाच्या निमित्तानं भेटला, कुठं मोतीच्या निमित्तानं गावात भेटला, कुठं ते आषाढी एकादशीच्या निमित्तानं नगरपालिकेत भेटला, कुठं 4-5 वेळ माझी भेट झाली. त्या 5 वेळ त्याचा एकच प्रश्न मला राहायचा, फक्त एक प्रश्न की 2019ला नगरपालिकेची निवडणूक जेव्हा आपली सिदखेड राजाची झाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं वरून किती निधी पाठवला होता हा अजून त्याला पडलेला प्रश्न आहे. आणि त्यातले याने किती घेतले, त्याने किती घेतले, हा सुद्धा त्याला अजून पडलेला प्रश्न आहे. त्याचं उत्तर ना मला आजपर्यंत आलं ना त्यालाही मी त्या ठिकाणी देऊ शकतो. त्यांना मी एकच सांगतो, ते 2019 जाऊ द्या, आता ही 2025ची निवडणूक आहे. आता तुम्ही दोघं एकत्रच आहात आणि एकत्र असताना किती आला, किती वाटला, किती गेला, किती खिशात घातला, हा दोघांना हिशोब पाहण्याचा, हा हिशोब फक्त दोघांनाच राहणार आहे. तिसऱ्याला तुम्ही काही सांगू नका. पुढचे 5 वर्ष असं तुमच्या हातात कोणतरी उठायचा आणि म्हणायचा श्यामलं की बाबा 2025 किती आले. ते आमच्या गावात कविता.